श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, गणपती बाप्पा मोरया असं म्हणून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. गणेश पुजेचे हे वीस नियम प्रत्येकाला माहीत असायलाच हवेत, कारण आपण गणपती बाप्पांना हे विघ्नहर्ता म्हणून आपल्या घरामध्ये स्थापित करत असतो. म्हणून श्री गणेशाच्या पूजेचे हे वीस नियम आपल्याला माहिती असणे खूप गरजेचे आहे. श्री गणेशाय नमः. गणेशाचे आगमन घरात होताना यजमानाच्या पायावर दरवाजामध्येच दूध पाणी घालून औक्षण करावे. घरी गणपती बाप्पांची मूर्ती आणताना व्यवस्थित अशा सर्व नियमांचे पालन करावे. शक्यतो एक वीतभर किंवा त्यापेक्षा छोटीशी मोठी अशी मूर्ती असावी. मूर्ती जास्त मोठी घरामध्ये बसवू नये. ती मूर्ती आसनस्थ असावी. उभी असलेली मूर्ती घरामध्ये बसवू नये. उजव्या सोंडेचा गणपती सौम्य आणि डाव्या सोंडेचा गणपती कडक अशी समजूत शास्त्रामध्ये आहे. श्री गणेश मूर्ती ज्या ठिकाणी आपण ठेवणार आहोत त्या ठिकाणी थोडे तांदूळ घालून पाट ठेवून त्यावर मूर्तीची स्थापना करावी. मूर्तीचे मुख वस्त्राने आच्छादन करून ठेवावे, म्हणजे झाकून ठेवावे. पंचांगानुसार गणेश चतुर्थी ही भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला साजरी केली जाते. यंदा ही तिथी सात सप्टेंबरला असणार आहे. यापासून पुढील दहा दिवस अनंत चतुर्थीपर्यंत गणेशोत्सव सुरू राहील. सतरा सप्टेंबरला लाडक्या बाप्पाच्या मूर्तीचे विसर्जन होईल. पंचांगानुसार गणेश चतुर्थीचा शुभमुहूर्त हा दोन तास एकतीस मिनिटांचा असणार आहे, परंतु राहू काळ वगळता हा दिवस अतिशय शुभ असेल. नऊ वाजून दहा मिनिटे ते दहा वाजून पस्तीस मिनिटांपर्यंत पूजा करू नये. हा काळ राहूचा काळ आहे. तर सकाळी आठ ते नऊ वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत शुभ वेळ आहे. दुपारी बारा वाजून अडतीस मिनिटांपासून दोन वाजून अकरा मिनिटांपर्यंत चल आणि सामान्य काळ राहील. गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना करून पूजा आणि अर्चना आपण यावेळेस करू शकतो. हे विधात्या देवनायका गणपती, तू प्रसन्न होऊन माझे सर्व कार्य सिद्धीस जावो, तसे सर्व विघ्ने नष्ट होवोत हा मंत्र म्हणावा. मूर्ती पूजेच्या दिवशी ज्या जागी ठेवायची आहे, पूजेच्या दिवशी प्रातःकाळी स्नान करून शुचिर्भूत व्हावे. कपाळाला तिलक लावावा. मुंज झालेली असल्यास यज्ञोपवीत धारण करा करून घ्यावे.
घराच्या देवतांची पूजा करून घ्यावी. शक्यतो त्याशिवाय इतर पूजाविधी करू नयेत. पूजा घराच्या पुरुष मंडळींनीच करावी. महिला वर्गावर हा भार टाकू नये. मूर्तीवर आच्छादन केलेले वस्त्र टाकूनच ठेवावे. शक्यतो मूर्तीच्या उजव्या बाजूला समई, निरंजन, उदबत्ती, कापूर आदीची योजना आधीच करून ठेवावी. पूजा करताना आपले मुख पूर्वेकडे राहील अशी योजना असावी. म्हणजे देव आपल्यासमोर पूर्वेला, पश्चिमेकडे म्हणजेच आपल्याकडे तोंड करून ठेवावे. जमत नसल्यास या उलट केले तरी चालेल, पण शक्यतो दक्षिण उत्तर दिशा नकोच. दिवे आदल्या दिवशी स्वच्छ घासून पुसून समईमध्ये निरंजनामध्ये वाती ठेवून तूप वगैरे किंवा तेल भरून तयार करून ठेवाव्यात. उदबत्ती स्टँडमध्ये रोवून ठेवावे. काडीपेटी जवळ ठेवावी. समईच्या खाली एखादी ताटली किंवा खोलगट प्लेट ठेवावी. हल्ली काचेमध्ये दिवे मिळतात. दिवा न विझण्याच्या दृष्टीने ते उपयुक्त ठरतात. जमले तर दिवे वापरावेत. त्यामध्ये तेल, तूप भरू भरपूर वेळ राहते. गंध, हळदी कुंकू लावून ठेवावे. विड्याची पाने देठ देवाकडे करून त्यावर सुट्टे पैसे, त्यावर सुपारी, खारीक, खोबरे, बदाम, अक्रोड असे पंचखाद्य मांडून असे पाच विडे तयार करून ठेवावे. देवाच्या कुठल्याही बाजूला किंवा दोन्ही बाजूला मिळून असे विडे ठेवावे. नैवेद्यासाठी दूध, साखर, गोड खोबरे, मोदक, पेढे इत्यादी देवबाप्पांसमोर मांडून ठेवावे. नैवेद्य मांडताना त्याखाली पाण्याने चौकोन मंडल करून नंतर त्यावर नैवेद्य ठेवावा. पंचामृतासाठी लागणारे दूध, दही, तूप, मध, साखर एकत्र करून पंचामृत तयार करून ठेवावे. गणपती बाप्पांना आवडणारे मोदक, मोतीचूर लाडू, पेढे, जी सर्व काही मिठाई असेल ती बॉक्ससहित ठेवता न ठेवता एखादा स्वच्छ वाटूत वाटीत काढून ठेवावी. कापसाचे वस्त्र असल्यास एकवीस मण्यांची माळ गणपती बाप्पांसाठी तयार ठेवावी. यजमानांना शक्यतो धोतर, उपरण उपरणे असा पोशाख करावा. नसल्यास स्वच्छ पांढरे किंवा सफेद वस्त्र परिधान करावे. हात पुसण्यासाठी स्वच्छ रुमाल जवळ ठेवावा. नाहीतर आपण घातलेले कपड्यांना हात पुसत राहतो आणि आपले कपडे खराब होत राहतात. पूजेसाठी लागणारी भांडी आदल्या दिवशीच स्वच्छ करून ठेवावे, त्यामुळे घाई होणार नाही. गणपती बाप्पांसमोर पूजेसाठी तांब्या, ताम्हण, पळी तसेच दिवा, निरंजन आदल्या दिवशी स्वच्छ करून ठेवावेत. आपल्यासमोर आपल्या डाव्या हाताला पिण्याच्या पाण्याचा भरलेला ग्लास किंवा तांब्या ठेवाव्या ठेवावा. उजव्या बाजूला त्याच पाण्याने भरलेली फुलपात्रामध्ये पळी किंवा चमचा उजव्या बाजूला असावे. देवांना घालावयाचे काही दागिने असेल तर ते मोकळे करून ठेवावे. गुरुजींनी पूजा सांगून झाल्यावर दागिने जर गेल्या वर्षीचे असतील तर ते स्वच्छ करून घ्यावेत, पुसून घ्यावेत. यावर्षी नवीन घेतलेले असतील तर नवीन असतील मग काही प्रॉब्लेम नाही, तरी व्यवस्थित पुसून घ्यावे. देवांना दागिने घालावेत आणि आधी घालून ठेवले तरी हरकत नाही. दररोज सकाळी व संध्याकाळी शक्यतो कुटुंबातील सर्वांनी एकत्र येऊन आरती करावी. घरातील वातावरण प्रसन्न राहते, त्याचप्रमाणे आपलं मनही आनंदमय राहते. घरात आनंद भरपूर येण्या आल्यासारखा वाटतं. सकाळची सुरुवात चांगली झाली की पूर्ण दिवस चांगला जातो. म्हणून रोज स्वतःला सवय लावून ठेवावी की सकाळी भक्तिगीते मोबाईलवर लावून रोज ऐकावेत. अशीच भक्तिगीते आपल्या कानावर पडल्यामुळे आपला दिवसभर आपण ती दिवसभर गुणगुणत राहतो आणि एक प्रकारे ते देवांचे नामस्मरण घडत असते. एका मोठ्या ताटामध्ये आणलेली सर्व प्रकारची फुले थोडी थोडी वाटून घ्यावी किंवा काढून घ्यावी. जमल्यास प्रत्येक प्रकारची फुले वेगळी मांडून ठेवावी. ताटात फुलांची फार गर्दी करू नये. लागलेच तर परत घेता येतात. त्रिदल दुर्वांच्या एकवीस दुर्वांच्या पाच सहा जोड्या तयार करून ठेवाव्या ठेवाव्यात. तीन पानांच्या आणि छिद्र नसलेल्या पानांचे सात आठ बिल्वपत्र असावेत. शमी असल्यास जोडी सोडून मोकळे करून ठेवावे, म्हणजे घाईघाईत काटे टोचणार नाहीत. एकवीस प्रकारच्या पत्रे उपलब्ध झाल्या तर त्या एका ताटात नीट नावासकट मांडून ठेवाव्यात. हळद कुंकू, गुलाल, शेंदूर, बुक्का, केशर, अष्टगंध पावडर हे छोट्या वाटीत अथवा द्रोणमध्ये मोजकेच काढून ठेवावे. ही सगळी तयारी आपल्या उजव्या बाजूला असावी. फुलांचे ताटही उजव्या बाजूलाच असावे. पूजा सुरू झाली की कुणा नातेवाईकांना फुलपात्रात गरम पाणी आणून देण्यास सूचना करून ठेवावी. सगळ्यात महत्त्वाची सूचना म्हणजे पूजा करताना अतिशय श्रद्धेने सावधचित्त होऊन पूजा करावी. पूजा व्यतिरिक्त इतर ठिकाणी लक्ष देऊ नये. पूजा करताना भ्रमणध्वनी, मोबाईलचा अडथळा असू नये. यानंतर पूजा झाल्यावर लगेच किंवा दुपारी भोजनापूर्वी देवांना महानैवेद्य दाखवून यथाशक्ती महाआरती करावी. संध्याकाळी आरती के करण्याच्या आधी पुन्हा देवांना हळद कुंकू, गंध, फूल, दुर्वा वाहाव्यात. नंतर आरती करावी. अनंत चतुर्थीच्या दिवशी मात्र चुकूनही मीठ खाऊ नये.
हा दिवस खूप शुभ मानला जातो. या दिवशी गणेश बाप गणेशांची म्हणजे गणपती बाप्पांचे विसर्जन केले जाते. प्रत्येक दिवशी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्थी तिथीला ही साजरे केले जाते. या दिवशी उपवास करून भगवान महादेवांची आपण निश्चितच पूजा करतो. अनंत चतुर्थीचे महत्त्व आणखीनच वाढ यामुळे वाढले जाते. या दिवशी मीठ खाणे वर्जित आहे. जे लोक उपवास करतात त्यांनी तर मीठ हे खाऊच नये, मात्र जे उपवास करत नाहीत त्यांनीही मीठ खाऊ नये. यामुळे संपूर्ण परिवारावर नकारात्मकतेचा प्रभाव पडतो. विसर्जनापर्यंतच्या काळात सकाळ संध्याकाळ अशाच प्रकारे पूजा करावी. आदल्या दिवशी फुले आदल्या दिवशीची फुले काढून मूर्ती कापडाने हळूवारपणे स्वच्छ करावी व नंतर नवीन हार वगैरे फुले पूजेसाठी वापरावीत. वापरलेले पूजेसाठीचे सर्व साहित्य आपल्याला व्यवस्थित काढून ते निर्माल्यामध्येही आपण टाकू शकतो. विसर्जनाच्या दिवशी ते पाण्यातही सोडू शकतो. पाण्यात सोडणं शक्य नसेल तर निर्माल्यामध्ये टाका किंवा एखाद्या मोठ्या झाडाच्या खोडाच्या खाली जरी तुम्ही टाकले तरीही ते असं खत तयार होतं किंवा एखादा खड्डा करून तुम्ही त्यामध्येही टाकू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला हे सर्व नियम पाळायचे आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला हे निश्चित कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जे कोणी चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. झालेली सेवा स्वामींचरणी, गणपती बाप्पांचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.